अन माया इच्छा आहे दिमाग वाढाचा सोडून नुसते त्या दिमागाचे केसच उडत चालले. काय व प्रिया, काय करून राहिली? झाले का काम? हो काकू, झाले ना. या ना, ते थोडीशी मेथीची भाजी होती तेच निवडून राहिली होती. हो का व, हिवाळ्यातच असते बा या सर्व भाज्या खायची मज्जा. मेथीच्या भाजीचे तर पराठे मस्त लागते. करतं का नाही तू पराठे? करत असतो ना काकू, यांनी तर खूपच आवडते पराठे. <laughs> हो का, मज्जा आहे बा मग राजाची. बरं कुठे गेल्या शांताबाई? काही दिसून नाही राहिल्या. वावरात जाऊ म्हणे शेंगा तोडाले म्हणून तर आली ना मी. ते आत्या आंघोळीला गेल्या काकू, इनच एवढ्यात, बसा ना तुम्ही तोपर्यंत. मा गंगा आली का व? हो ना, ते मी म्हटलं हिवाळा आता आणि हिवाळ्याचा दिवस असते लहान, बादच अंधार पडते, म्हणून म्हटलं उघडवाडीचं जावं आणि यावं लवकर. पण तू ना तर आता अंग धुतलं, अजून तर जेवायचंही असन तुया. हो तुया तसं बरोबरच आहे म्हणा. अहो पण माय काही नाही, बादच होते पाच दहा मिनिटात, जेवलं का निघालं. बरं पण तू एकटीच आली का? तुले म्हटलं होतं ना निर्मलाले देजो म्हणून आवाज दिला नाही का तुला? हो दिला होता ना. अहो येता येता मी निर्मलाच्या घराकडूनच आली. ते म्हणे तू जा म्हणे शांताबाईच्या घरी, मी येतोच म्हणे तिथं. बरं पण मी काय म्हणतो, तू घे ना जेवून, येईनच ना ते एवढ्यात, अन मी बसतो तोपर्यंत प्रियाजवळ. ठीक आहे बस मग, आली मी बादस. चाल ना प्रिया, तूही वावरात शेंगा तोडाले. तोडल्या का नाही तोडल्या शेंगा कधी? तोडल्या ना काकू, शेती आहे ना माझ्या पप्पाच्या घरी, तर जात होतो आम्ही शेंगा तोडाले. हो का व, किती एकर आहे शेती? हाय काकू, दहा एकर. चाल झालं माय. पण गंगा आपण तिघीच जायचं का ब? अजून पाहिलं एक दोघी जणी, चार पाच जणी गेलं तर बरं वाटते. तिघीच कायच्या व, प्रिया आहे ना, झालं मग आपण चौघी जणी. प्रिया येतं का मग तू? हो आत्या, आता गंगा काकू म्हणे चाल तर येतो म्हटलं. आणि तसंही आता घरचे सर्व कामं झाले तर आता बोरच होईन घरी, तर त्यापेक्षा येतो म्हटलं तुमच्यासोबतच. हा ठीक आहे ना, दे मग ठेवून ते भाजी आणि कर पटकन तयारी. हो आत्या. गंगा निर्मला नाही आली ना अजून? अव येईनच ना इतक्यात, चाल ना बाहेर थांबून, तिची वाटही पायनं होते आणि ऊनही खायनं होते. घरात तर कसंच थांबावं वाटत नाही, नुसते थंडीच वाजते बापा. उन्हेत तर काय मस्त वाटते नाही शांताबाई? हो व गंगा, नुसतं उन्हेतही उन्हेत बसावं वाटते. झाली का व ऊन खाऊन? चला ना आता. हो चाल, तूच तर वाट पाहून राहिलो होतो आम्ही. हो का, चला मग. हा थांब, प्रियाला आवाज देतो. प्रिया, ए प्रिया, चाल ना, झालं असन तर. हो झालं झालं, चला. का हो शांताबाई, आज तर सुनबाई दिसते सोबत. हो ते येतो म्हणे तर चल म्हटलं. बरं झालं ना आली तर, तेवढा शेंगा तोडाचा त्रास वाचते ना शांताबाईचा. काय चावं माय त्याच्या त्रास, चला आता. कुठं चालल्या व एवढ्याच्या एवढ्या जणी? कुठं नाही व मंदा, वावरातच चाललो. या सर्व जणी म्हणे तुरीच्या शेंगा पाहिजे तर चला म्हटलं तोडाले, म्हणून चाललो.
मा शांताबाई यांले घेऊन चालली न मला विचारलंही नाही तू न तर काही राग गीग आला का काय माया?
अव मंदा, तसं गिन काही नाहीये. तू गावाला गेलती ना म्हणून तुले आवाज नाही दिला. आता आम्हाला काय माहिती तू आली म्हणून, नाहीतर तुले सोडून थोडीच गेलो असतो ना आम्ही.
हो मंदा, आता मी निर्मलाले आवाज दिला तर का तुले दिला नसता का? दरवाजा आहे तर लावूनच दिसेवा तुया दोन तीन दिवसापासून, तर म्हटलं नसून आली तू. हो, काल रात्री चालली मी, आज सकाळी येऊन पाहिलं असतं तर दिसली असती मी.
बरं बरं मंदा, आता काही गुस्सा करू नको, आनंदरून थैला ना चल.
हो थांबा, हा चला. काय सोनेरी सोनेरी दिसून राहिली व शांताबाई तू इथून. मस्त बार आला बा यंदा, शेंगाही चांगल्या भरत आल्या वाटते, मस्त मोठ्याल्या मोठ्याल्या आहे ना. हो ना शांताबाई, वावर तर असं पिवळं धूम झालंय सोन्यासारखं.
हो व, किती साजरं दिसून राहिलं व माया वावर. तोडा आता, किती तोडाच्या आहे तर शेंगा. शेंगाले चला शेंगाले चला करत होत्या, आणलं आता, घ्या आता तोडून. बंद वावरच आहे.
बंद वावर नाही तोडत व तुझ्या शांताबाई, लागते तेवढ्याच तोडतो. <laughs>
तोडा, तुम्हाला लागते तेवढ्या, मी न मनाई थोडीच केली. न प्रिया, आपल्यासाठी दोन तीन भाजीच्याच तोड, जास्तीच्या काही तोडू नको. तू ये मामाजी रोजच येते ना वावरात, तर लागल्या लागल्या सांगताच येते त्यांले. हो आत्या, थोडीशाच तोडते. काऊन चुपचुप आहे व मंदा, राग गेलाच नाही का तू अजून?
नाही व शांताबाई, राग गीग कायचा, तू यावर कोण राग करन अन तू टिकू देत का राग? हे तू बरोबर बोलली मंदा, शांताबाई तर भडबड बोलून आपला सर्व रागच घालून टाकते. तिचं ते व्यक्तितत्व तवा काय म्हणते व त्याले, ते लय प्रभावी आहे.
गंगा काकू त्याले व्यक्तिमत्व म्हणते.
अव हो हो, तेच ते व्यक्तीचं महत्व. मराठीतले शब्द लयच कठीण आहे आपल्या. मराठीच कठीण वाटते आपल्याला गंगा, तर इंग्रजी तर लयच दूर राहिली मग. इंग्रजी शिकून जायचंय कुठे हाय व आपल्याले फारेनले, तसं नेते कुठं आपले नवरे आपल्याले. अन तसंही तिथं म्हणते तुरीच्या शेंगाही पिकत नाही म्हणते, तर तुरीच्या शेंगा तोडायची मजा नाही राहील ना मग. <laughs>
तोडा ना आता शेंगा, का नुसत्या गोष्टीच कराल? तुम्ही शेंगा तोडायला आल्या का गोष्टी करायला आल्या?
चाल बाई प्रिया, तोडा लागते आता शेंगा, नाहीतर बाबरतेच तुही सासू.
<laughs> हो तोडा आता.
काही म्हणा पण शांताराम भाऊ दरवर्षी तुरीच्या शेंगा लावते ना आपली सोय करते. तुरीच्या शेंगा असल्या का भाजीचं सारं टेन्शनच मिटून जाते ना. हो, आणि तुरीच्या शेंगा अशा तशा नाही, चांगल्या सुपर क्वालिटीच्या लावते ना. हो, लयच दिमाग चालते बा शांताराम भाऊचा. अन माया इच्छा आहे दिमाग वाढाचा सोडून नुसते त्या दिमागाचे केसच उडत चालले.
<laughs> काही म्हणतं का व गंगा तू, दुकानदारीत लयच दिमाग चालते ना गंगाराम भाऊजीचा.
हो ते तरी बरं आहे म्हणा.
तुले सांगू का गंगा, राजाचे पप्पा टोपी घालते ना म्हणून तर त्यांचा दिमाग जाग्यावर राहते, म्हणून तर त्यांना टोपी काढायला लावत नाही मी कधी. टोपी काढली ना दिमाग उडाला तर आली मग आपत.
<laughs> भल्लच डोकं चालते हो तुया शांताबाई. <laughs> मग हाऊच मी हुशार. चाल गंगा, तोड शेंगा पटपट, अंधार पडन नाही तर. निर्मला, प्रिया, मंदा, तुम्ही तोडा लवकर लवकर शेंगा, अंधार पडायच्या आधी घरी गेलो पाहिजे ना. चला मग मित्रमैत्रिणींनो, तोडतो आम्ही शेंगा आणि जातो घेऊन न करतो मस्त कडी गोळे. तोपर्यंत तुम्ही आमच्या व्हिडिओला एक लाईक करून द्या आणि आमचं चॅनल नवीन आहे बरं, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओत.